भाऊ, एक गोष्ट विचारायची होती.
हा, विचारा ना.
कुत्र्याचे प्रकार राहते का?
हो, खूप सारे राहते प्रकार.
अच्छा, तुमचा कोणता होय?
माझ्या सगळ्या
नाही, म्हणजे तुमचा फेवरेट कोणता? फेवरेट विचारतो मी.
भाऊ, मग पहिले डोकं खराब होऊन आहे, तुमच्या दाढी करू द्या ना.
भाऊ, तू रागा नको येऊ. हा, कर कर, दाढी कर. भाऊ, मला एक गोष्ट सांगा, ते कुत्रे कमजोर काऊन राहते?
अरे भाऊ, मी कुत्रा डॉक्टर नव्हे. तू जाऊन कुत्र्या डॉक्टरला विचार, नाही जे पोचल्याला जाऊन विचार.
बरं बरं, ठीक आहे. नाही म्हणजे तुम्ही काय खाते तुम्हाला माहित असेल ना, म्हणून विचारतो.
निघ तू, निघ.
नाही नाही, म्हणजे तसं नाही, तुमच्या कुत्र्याला तुम्ही का चारता नाही का?
हा, तुझं इथं पटरत आहे.
तुम्ही समजून घेत नाही भाऊ, मला का म्हणत आहे तर.
मला सगळं समजते.
मला भाऊ, ते कुत्रे रात्रीच काऊन भुकते, दिवसा काऊन नाही भुकत?
अरे भाऊ, मी कुत्रा नव्हे.
कोण म्हणे?
भाऊ, तुला पहिले सांगतो प्रेमानं, चुपचाप दाढी करू दे. अरे फालतू माझ्या शिवाय निघन.
शिवा काऊन? कुत्रे तर भुकते ना.
निघ तू, निघ, निघ तू.
अरे भाऊ, बरं, कर कर, दाढी कर, दाढी कर, दाढी कर.
खराब.
भाऊ, शेवटचा प्रश्न, कुत्र्याचं लग्न होते का?
नाही, नाही होत.
तुमचं झालं का?
हो.
तुमचं कसं झालं मग?
तू का मला तवाचा कुत्रा समजत आहे का बे? मग तू मला कुत्र्याबद्दल माहिती विचारतं, नाही माहित नाही मग तुला म्हणत आहो ना मी.
पहिला कुत्रा पाहतो ज्याला स्वतःबद्दल माहित नाही.